तरी सहा मैलावर असलेल्या भामनाथ तथा भामचंद्र डोंगरावरील लेण्यात जाऊन एकांतवासात ते नामस्मरण आणि चिंतन मनन करू लागले. अशा तऱ्हेने तुकाराम महाराजांनी भंडारा डोंगरावरती कधी भामनाथाकडं कधी गोराडेश्वर, भंडारा डोंगरावरती तुकोबाराय सात दिवस चिंतन करत बसले आणि त्यांच्या मनाचं मनाला उत्तर मिळालं. डोंगरावरून खाली उतरले, सरळ घरी आले आणि येऊन काय ठरवलं, कान्होबाला बोलावलं. कान्होबा, कान्होबा, माझं मन उद्विग्न झालंय आता. लोकांकडे असलेलं येणं या दुष्काळात मिळणार नाही. हा शेतकरी कष्टकरी बळीराजा, अरे ह्याचा गुन्हा तरी काय? गुन्हा नसताना हा पिळून निघालेला आहे, कर्ज भरणं शक्य नाही. ते गहाणखत कुठे आहेत घेऊन या. आणि ती गहाणखत सगळे आपण इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवून नष्ट करूत. नको ही कर्ज वसुली, नको ही आशा, नको हा मोह, नको ही माया. कान्होबानं सांगितलं, दादा दादा तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? काय काय झालं दादा? किती कष्टानं हे उभा केलेला व्यापार, व्यवसाय, उद्योग जाईल हा दुष्काळ, होईल शांतपणा, हळूहळू वसुल्या करता येतील ना आपल्याला. दादा तुम्ही असं का करता? कान्होबा, कान्होबा म्हणजे तुला नाही करायचं काही? नाही दादा, हवं तर तुमचा तुम्ही हिस्सा करू शकता. ठीक आहे कान्होबा, चालते, माझ्यामुळं तू त्रासात जाऊ नको. ह्यातले माझे अर्धे गहाणखत मला दे, मी अर्ध्याचा मालक आहे ना. होय दादा. महाराजांनी त्याच क्षणी अर्धे गहाणखत घेतले आणि तात्काळ नेऊन ते अर्धे गहाणखत इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवून कायम स्वरूपी नष्ट केले.